कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
वडमुखवाडी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका देवस्थान ट्रस्ट मंदिरात पंढरपूर आळंदी पंढरपूर पायीवारी अंतर्गत आळंदी कार्तिकी यात्रा सोहळा उरकून परतीच्या प्रवासात जाताना श्री पांडुरंगरायांच्या पादुका पालखीच्या मुक्कामी आगमनानिमित्त स्वागत आणि पाहुणचार हरिनाम गजरात प्रथा परंपरेचं पालन करीत झालंय. यावेळी श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका देवस्थान ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू तापकीर यांनी श्रींच्या या पादुकांचं दर्शन घेत श्रींना हार श्रीफळ अर्पण करून स्वागत केलंय. यावेळी पंढरपूर देवस्थानचे विश्वस्त मारुती जळगावकर देशमुख, पालखी सोहळा प्रमुख अधिपती विठ्ठलराव वासकर महाराज, पुजारी संदीप कुलकर्णी, आळंदी देवस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट विकास ढगे पाटील, विश्वस्त भावार्थ देखणे योगी निरंजननाथजी, पालखी सोहळ्याचे मालक बाळासाहेब आरफळकर, पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष केतन कोठावळे, विलास तात्या शिंदे, माऊली गुंजुळकर आदी मान्यवरांचा सत्कार ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू तापकीर यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे खजिनदार दत्तात्रय गायकवाड, काशीनाथ तापकीर, मनोहर भोसले, संचालक प्रवीण काळजे, काळूराम पठारे, रमेश घोंगडे, राजेंद्र नाणेकर, कल्याण आबा शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा साजरा करून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती यांच्या नियंत्रणात श्री पांडुरंगराय पालखी सोहळ्यानं परतीचा प्रवास सुरू केला असून परतीच्या प्रवासात जाताना सोहळा विसावला होता. यावेळी मंदिर परिसरात आकर्षक रंगावली, पुष्प सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिरात प्रथा परंपरांचं पालन करीत स्वागत आणि पाहुणचार हरिनाम गजरात झाला. श्रींचा महानैवेद्य, भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ झाला. श्रींच्या पालखीचे थोरल्या पादुका मंदिरासमोर आगमन आणि स्वागत मोठ्या उत्साहात झालं. यावेळी दिंडीतील वारकरी यांनी श्रींची आरती घेऊन श्रींचा पालखी सोहळा हरिनाम गजरात मार्गस्थ केला. यावेळी श्रींचं दर्शन घेण्यास भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी दिघी आळंदीची वाहतूक पोलीस निरीक्षक सतीश नांदुरकर यांनी सुरळीत नियोजन केलं.
प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.